नमस्कार. आम्ही काही सुरूत अक्षरधर्मी ही संस्था सुरू करतो आहोत असं म्हटल्यानंतर अनेकांनी उत्सुकता दर्शवली की अक्षरधर्मी म्हणजे नेमकं काय आणि या संस्थेच्या नावामध्ये अक्षर या गोष्टीला इतकं महत्त्व का दिलं जातं आहे. काय आहे, या संस्थेच्या माध्यमातून आपण भाषा, साहित्य, वेगवेगळ्या कला, मानवी समाज संस्कृती अशा सगळ्या गोष्टींबद्दल देवाणघेवाण करणार आहोत, अभिव्यक्ती करणार आहोत, काही समजून घेणार आहोत. मग अक्षर इतकं महत्त्वाचं का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण एका कवितेच्या माध्यमातूनच तर समजून घेऊया. ती जास्त छान मौज असेल, गंमत असेल. तर सादर करतेय अक्षरधर्मीच्या गोधडी वाहिनीवरती सादर होणारी पहिली कविता, जी माझी स्वरचित कविता आहे, अक्षर ओळख. जे कधी क्षरत नाही, जे कधी क्षरत नाही, वाऱ्यावरती विरत नाही. जे कधी क्षरत नाही, वाऱ्यावरती विरत नाही, काळासमोर हरत नाही, त्याचं नाव अक्षर. अहंतेचा लेश नाही, अहंतेचा लेश नाही, धर्म जाती देश नाही, कुठलाही गणवेश नाही, त्याचं नाव अक्षर. जमिनीतून रुजून येई, जमिनीतून रुजून येई, स्वत्वातून भिनून येई, आकाशाला जे भेदून जाई, त्याचं नाव अक्षर. वही विना स्फुरू शकतं, वही विना स्फुरू शकतं, शाई विना झरू शकतं, हाती वीज धरू शकतं, त्याचं नाव अक्षर. माणसाला चेहरा देतं, माणसाला चेहरा देतं, चेहऱ्यासाठी आरसा होतं, आरशासाठी प्रकाश होतं, त्याचं नाव अक्षर. इतिहासाची जाण देतं, इतिहासाची जाण देतं, भवतालाचं भान देतं, भविष्याची तहान देतं, त्याचं नाव अक्षर. भरकटणाऱ्या पावलांना गुरु होऊन आवरतं, भरकटणाऱ्या पावलांना गुरु होऊन आवरतं, कोलमडणाऱ्या खांद्यांना आई होऊन सावरतं. यातनांच्या तुरुंगात झुळूक होऊन वावरतं, त्याचं नाव, त्याचंच नाव, त्याचं नावच अक्षर. क्रुसावर चढवलं येशूला तरी बायबल मागे उरतच, क्रुसावर चढवलं येशूला तरी बायबल मागे उरतच, गाथा बुडवली डोहात तरी अभंग गाणं तरतच.
स्तुती करा, निंदा करा, स्तुती करा, निंदा करा, उराउरी भेटत राही. जाळा पुस्तक, फोडा मस्तक, जाळा पुस्तक, फोडा मस्तक, अक्षर कधी मिटत नाही, अक्षर कधी मिटत नाही. युग येतात, युग जातात, याची गोडी विटत नाही. युग येतात, युग जातात, याची गोडी विटत नाही. किती लिहाल, किती बोलाल, याचं ऋण फिटत नाही. याचे ऋणी होतात त्यांना अक्षर गाणं गावं लागतं. याचे ऋणी होतात त्यांना अक्षर गाणं गावं लागतं. अक्षर गाणं गाण्यासाठी स्वतः अक्षर व्हावं लागतं. अक्षर गाणं गाण्यासाठी स्वतः अक्षर व्हावं लागतं.